बांगलादेशातील वातावरण सध्या खूप पेटलंय. भारताच्या विरोधात घोषणाबाजी केली जाते, मीडिया ऑफिसेस जाळली जाते, असा हिंसाचार सध्या बांगलादेशमध्ये सुरू आहे. भारताच्या उच्च आयुक्तालयावरती देखील दगडफेक करण्यात आली आहे. यासोबतच दीपू चंद्र दास या हिंदू नागरिकाला 2 दिवसांपूर्वी जिवंत जाळण्याची घटना बांगलादेशमध्ये घडली आहे. जमाव इथला आणखीनच हिंसक झाल्याचं दिसतंय. हे सगळं सुरू झालंय ते एका तरुणाच्या हत्येमुळं. sharif osman hadi हा तिथल्या विद्यार्थी संघटनेचा नेता होता. त्याच्या हत्येने सगळ्या बांगलादेशमध्ये तणावाची परिस्थिती आहे. हे सगळं का घडलं? या उस्मान हादीची हत्या कोणी आणि का केली? तर घटना आहे 12 डिसेंबर रोजीची. ढाका शहरामध्ये दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमाराला हादी हा ऑटोतनं घरी चालला होता. तितक्यात बाईकवरनं 2 हल्लेखोरांनी त्याला गाठलं. दोघांनी पूर्ण काळा वेश घातला होता. अचानक हादीच्या डोक्याचा नेम धरून त्याच्यावरती गोळीबार करण्यात आला आणि हल्लेखोर तिथनं पसार झाले. यानंतर हादीला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्याची प्रकृती गंभीर होत चालल्याने उपचारांसाठी सिंगापूरलाही नेण्यात आलं, पण ब्रेन स्टेम जास्तच डॅमेज झाल्यामुळं हादीचा मृत्यू झाला. असं म्हणलं जातं की हल्लेखोर हे भारतात पळून आलेत आणि आवामी लीगचा त्याच्या हत्येत हात असून भारताला ते टार्गेट केले जात आहेत. आता ही झाली सध्याची परिस्थिती. पण हादी नेमका कोण होता, तो वर कसा आला, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला वर्षभर मागे जावं लागेल. बांगलादेशमध्ये मागील वर्षी सत्तापालट झालं. आरक्षणाच्या मुद्द्यावरनं विद्यार्थ्यांनी मोठं आंदोलन उभं केलं. या आंदोलनाला चांगला प्रतिसादही मिळत गेला. सत्ताधारी आवामी लीगच्या सगळ्याच नेत्यांना टार्गेट केलं गेलं आणि सरते शेवटी थेट पंतप्रधान शेख हसीनांच्या घरावरच जमाव चाल करून गेला. या सगळ्या अनागोंदीत शेख हसीना यांनी घर सोडलं आणि भारतात त्या आश्रयाला आल्या. सत्ता बदल झाल्यानंतर अंतरिम सरकारची स्थापना झाली. मोहम्मद युनुस यांना सरकारचं प्रमुख केलं गेलं आणि परिस्थिती निवळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली. याच काळात हादी तरुणांचा नेता बनला. आंदोलनाच्या काळात त्याने विद्यार्थ्यांना एकत्र करून सरकारविरोधी वातावरण तयार केलं. त्यानंतर बांगलादेशमध्ये इन्कलाब मंच हे कट्टर इस्लामिक विचारांचं संघटन उभं राहिलं. हादी त्या मंचचा मुख्य संयोजक आणि प्रवक्ता होता. हादी मूळचा दक्षिण बांगलादेशातल्या झालाकाठी जिल्ह्यातला. धार्मिक वातावरणात त्याचं संगोपन झालं होतं. पुढं त्यानं ढाक्याच्या विद्यापीठातनं राज्यशास्त्रातलं शिक्षण पूर्ण केलं आणि खाजगी विद्यापीठात तो प्रोफेसरचं काम करू लागला. बांगलादेशातील परिस्थितीवरती त्याने पुस्तकं देखील लिहिली आहेत. विद्यार्थी आंदोलनात तो राजकीय चेहरा म्हणून पुढं आला आणि थेट आता निवडणुकांसाठी तो तयारी करू लागला होता. बांगलादेशमध्ये लोकशाही मार्गाने सत्ता प्रस्थापित व्हावी ह्यासाठी तिथल्या निवडणूक आयोगाने फेब्रुवारी 2026 मध्ये निवडणुकांचा कार्यक्रम आखलाय. यासाठी हादी तयारीत होता. इन्कलाब मंचच्या माध्यमातून तो भारताच्या विरोधात काहीही बरळत राहायचा. भारताविरोधी वक्तव्यांनी त्याला आणखीच प्रसिद्धी आणि प्रतिसादही मिळायचा. अवामी लीगवर बंदी आणली जावी ही त्याची प्रमुख मागणी होती.
त्यासोबतच तिथला दुसरा प्रमुख पक्ष असलेल्या BNPवर देखील तो सातत्याने टीका करत असायचा. एवढ्या पुरता तो मर्यादित नव्हता. बांगलादेशमधील मीडिया रिपोर्टनुसार त्याने ग्रेटर बांगलादेशचा नकाशा तयार केला होता. आता हे ग्रेटर बांगलादेश प्रकरण काय ते बघा. यावर्षीच्या ऑगस्ट महिन्यामध्ये ढाका युनिव्हर्सिटीत एका प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये पहिल्यांदा हादीने तयार केलेला नकाशा हा त्या प्रदर्शनामध्ये लावण्यात आला होता. या नकाशात म्यानमारच्या ताब्यात असलेला काही भूभाग आणि भारताच्या काही राज्यांचा समावेश करण्यात आला होता. त्यामध्ये पश्चिम बंगाल, बिहार, आसाम, त्रिपुरा या आणि इतर काही राज्यांचा समावेशही त्या मॅपमध्ये दाखवण्यात आला होता. त्याआधी याच युनिव्हर्सिटीमध्ये सल्तनत ए बांगला या संघटनेनं देखील ग्रेटर बांगलादेशचा नकाशा पब्लिश केला होता. या अशा कट्टर विद्यार्थी संघटनांना मोहम्मद युनुस पाठबळ देत असल्याचा आरोप त्याच्यावरती करण्यात येतो. ते काही असलं तरी नकाशे प्रसारित करणं, भारताच्या विरोधात विधानं करणं अशा कृत्यांमुळे हादी कट्टर इस्लामी संघटनांशी जवळीक निर्माण करत होता. आता हे झालं या शरीफ उस्मान हादीबद्दल. याच्या पुढे त्याच्या हत्येनंतर बरंच काही घडलंय आणि घडायचं बाकी आहे. त्याचे हल्लेखोर हे शेख हसीनांच्या आवामी लीगशी संबंधित असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच ते हल्लेखोर भारतात पळून आलेत आणि ते गुवाहाटीमध्ये असल्याचं त्याच्या समर्थकांचं म्हणणं आहे. असं असलं तरी बांगलादेशातील पोलिसांनी फैजल करीम मसूद या नावाच्या व्यक्तीला अटक केली आहे. आवामी लीगची विद्यार्थी शाखा असलेल्या छात्र लीगशी हा फैजल संबंधित असल्याचं सांगितलं जातं. या प्रकरणामुळे भारत विरोधी रोष हा उफाळून आल्याचंही दिसतंय. भारताचा ईशान्य भाग बांगलादेशला लागून असल्यानं सुरक्षा यंत्रणा सतर्क झाल्यात. बांगलादेशमधली सध्याची जी परिस्थिती आहे ती अधिकच चिघळत गेली तर तिथली सत्ता ही कायमच लष्कराच्या हातात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आवामी लीग आणि BNP हे प्रमुख पक्ष आहेत तिथले. त्यापैकी आवामी लीगच्या प्रमुख शेख हसीना यांचा मायदेशी परतणं सध्याच्या घडीला तरी शक्य नसल्याचं दिसतंय. दुसरीकडे BNPच्या नेत्या खालिदा झिया यांची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्यामुळे दोन्ही पक्षांना चेहरा हा उरला नसल्याची स्थिती आहे. आधीच आग लागली असताना त्यात तेल टाकण्याचा हा प्रकार म्हणजे या हादीची हत्या असं म्हटलं जात आहे. त्याच्या या हत्येमुळे हिंदू विरोधी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यातून सुरुवातीला उल्लेख केल्यानुसार दीपूचंद्र दास या हिंदू नागरिकाला जाळल्याची घटना बघा तुम्ही. त्यामुळे येणाऱ्या काळात भारत बांगलादेश द्विपक्षीय संबंध कधी नव्हे ते एवढ्या टोकाच्या परिस्थितीत असल्याचं दिसतंय. शेख हसीना यांना आश्रय दिल्याच्या कारणावरनं बांगलादेशमध्ये भारताच्या विरोधात वातावरण तयार केलं गेलं. त्यातच या हादीचे हल्लेखोर यांना देखील भारत आश्रय देणार ही जनभावना तयार होऊन जाळपोळ लूटमार बांगलादेशमध्ये सुरू झाली आहे. अशा वातावरणात BSF आणि इतर सुरक्षा दलांना बांगलादेश सीमेवरती सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उस्मान हादी, त्याचं भारताविरोधी वर्तन आणि एकूणच हत्या प्रकरण यावरती तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.